Upvas kachori पंचमहाभोगापैकी एक. 1.25 किलो बटाटा बॉईल करून घेतला आहे. चांगला मॅश करून घ्यायचा. किसणीने करून घ्या किंवा स्मॅशरने तुम्ही करू शकता. गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. त्याच्यामध्ये जिरा पावडर 1 चमचा, मीठ चवीनुसार आणि बाइंडिंगसाठी आपण उपवासाची भाजणी साधारण 2 टेबलस्पून एवढी मी वापरते. तुम्ही साबू तांदळाची पिठी वापरू शकता. साबू तांदूळ कोरडे थोडेसे गरम करून मिक्सरला पावडर करून चाळणीने चाळून घ्या आणि त्याचं बाइंडिंग साठी साबू तांदूळ खरं उत्तम, पण मी उपवासाची भाजणी वापरली आहे, त्याने पण चांगलं बाइंड होतं. आता हे छान असं पीठ मळतो तसं मऊ त्याचा डो करून घ्यायचा आहे. चांगलं गुठळी राहिली नाही पाहिजे. एखादी राहिली तर काय एवढं नुकसान होत नाही, पण शक्यतो गुठळी नाही राहणार याची काळजी घ्या. आता आपण सारण बनवायला घेऊया. त्याच्यासाठी 1.5 नारळ मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता जे ड्रायफ्रूट्स आणि जिरं घालणार आहोत ते थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा एक छान कचोरीमध्ये उतरतो. 2 चमचे तुपामध्ये एक मोठा चमचा जिरे फोडणी चांगलं तडतडून घ्यायचं. आल्याची पेस्ट नाही, आपण असं सुकं कोरडं क्रश आलं एक साधारण 2 इंच, सफेद तीळ 2 टेबलस्पून, खसखस 1 टेबलस्पून, आलं, हिरवी मिरची, हिरव्या मिरच्या मी 5-6, तिखट किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे घ्या. मी 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक 2 इंच आलं घेतलं आहे, क्रश करून घेतलं आहे. क्रश करायचं आहे, मिक्सरला नाही वाटायचं आहे. मीठ चवीनुसार छान परतवून घ्या. नंतर आता ड्रायफ्रूटमध्ये काजू वापरलेत, तुम्ही शेंगदाणेही वापरू शकता. त्याच्यानंतर काजूचे तुकडे वापरलेत, क्रश काजू वापरा, क्रश शेंगदाणे वापरा, आवडीनुसार, ऑप्शनल. मनुके वापरलेत, मनुकेचे 2-2 पीस करून घेतलेत, ते छान असे मिक्स होतात आणि दाताखाली आल्यावर चांगले लागतात.
म्हणून त्याच्यात एक बॉईल बटाटा, जे आपण बटाटे उकडले त्याच्यातलाच एक बाजूला काढलेला तो मिक्स केला आहे.
आणि आता खोबऱ्यामध्ये ते मिक्स करायचं आहे.
त्याचे गोळे होणं गरजेचं आहे, कारण कचोरीत भरताना मग त्रास होत नाही.
चवीनुसार साखर घालणार आहोत. 1 चमचा वेलची जायफळ पावडर.
खोबरं कोरडं असल्यामुळे इकडे तिकडे पसरतं आणि कचोरी बनवताना म्हणजे त्याचे गोळे बनवताना त्रास होतो.
चवीनुसार साखर म्हणजे मी 1/4 कप साखर वापरली आहे, कारण मला गोड जास्त नको होतं, थोडं तिखट चव पाहिजे होती.
ते होऊ नये म्हणून मी बटाटा वापरला आहे.
त्याच्यानंतर ते खोबरंचं पण बाइंडिंग झालं पाहिजे.
नंतर आपण फोडणी सगळं जे गरम केलेलं तुपातलं मिश्रण होतं.
ते सगळं मिक्स करून एकजीव करून त्याचे गोळे होतात का बघा. साखर 1/4 कपच वापरली आहे. तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर थोडी जास्त वापरली तरी चालेल.
आणि ते एकजीव करून हाताने गोल गोळे करून घ्या पहिले त्याचे, म्हणजे कचोरीमध्ये भरताना बटाट्याच्या त्या बॅटर ह्याच्यामध्ये कवरमध्ये त्रास होत नाही, पटपट होतात आणि छान त्याची चव पण चांगली लागते बटाटा घातल्यामुळे. सारणामध्ये एक लिंबाचा अख्खा रस घातला आहे मी, त्याने चव छान येते, सारणाची चव चांगली आंबट गोड तिखट अशी लागते. तुपाचा हात लावून बटाट्याचे कवर करून घ्यायचे छान आणि त्याच्यामध्ये आपले सारण आहे खोबऱ्याचे गोळे केले ते भरून घ्यायचे. गोळे जे आपले सारणाचे गोळे केले त्याच्यात थोडं जास्त बटाट्याचं कवरला तुम्ही गोळा घ्या, म्हणजे प्रॉपर तो कवर होतो, तेलात फुटत नाही. आणि जी आपली उपवासाची पिठी आहे त्याच्यात ते घोळून पहिले सगळे तयार करून घ्या आणि मग तळायला घ्या. घोळून घ्यायचे म्हणजे तेलामध्ये ते फुटत नाहीत. आणि ह्याच्यासाठी आपण चटणी बनवणार आहोत हिरवं तिखट. तुम्ही गोड दह्याबरोबर पण खाऊ शकता, पण मी चटणी कारण गोड खाऊन कंटाळा येतो उपवासाच्या दिवसात, पंचमहाभोगामध्ये सगळेच गोड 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 पदार्थ असतात, तर त्यामुळे मी ह्याच्यासाठी हिरवी चटणी बनवली आहे. ती आपण आता हे तळून झालं की ती चटणी बघू. आणि हे गोळे तळताना तेल कडकडीतच हवं. कडकडीत तेलात सोडल्यानंतर मग तुम्ही मीडियम टू हाय गॅस करून छानपैकी लाल रंग गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ शकता. तेल जर कडकडीत नसेल तर ते तेलात फुटणार, तेल खाणार. आणि अति कडकडीत असेल खूप असं तर ते वरनं जळणार, आतमधलं थोडंसं कच्चंसं, बटाटा बॉईल आहे पण एक कच्चा फ्लेवर राहणार. तर पहिलं कडकडीत करून सोडल्यानंतर 1-2 मिनिटांनी मीडियम करायचं आहे गॅस तुम्हाला, मीडियम टू हाय, आणि छानपैकी तळून घ्यायचं. चटणीसाठी मी 1/4 कप दही, त्याच्यात मीठ चवीनुसार, त्याच्यानंतर ओलं खोबरं, शेंगदाणे, जिरा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 7-8 हिरव्या तिखटवाल्या मिरच्या, आलं अर्धा इंच, ओले खोबरे साधारण 1/4 कपपेक्षा पण कमी, शेंगदाणे 1/4 कप. म्हणजे तुमचं क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे तुम्ही ती चटणी बनवा. तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
मी थोडी चटणी तिखट ठेवली आहे. कचोरीमधलं सारण थोडंसं गोडूस आहे, तिखट गोड आंबट आहे आणि आपली मस्त कचोरी उपवासाची तयार आहे.